हाय मित्रांनो, बघा अंधार पडले अक्षरशः टेरेसवर. मी कधी आलते? 6:30 वाजता आलते टेरेसवर आणि व्हिडिओ काढत बसले. थांबा, लाईट लावते. बघा आता 7:30 वाजून चालले, नाही हां 7:30 वाजून 5 मिनटं झाले आणि मी कपडे तर काढलेच नाही, पण व्हिडिओ काढत बसले. आणि बघा असा टाइमपास असतो माझा, कुठं जाईल तिथंच ते म्हणल्यासारखं. किती उशीर झाले बघा, मी इथं बसले, कसं व्हायचं बघा. कपडे काढाय हे म्हणतील आता कपडे कसं एवढं वेळ, नशीब ते घरात नाहीये तर म्हणतील कपडे काढायला एवढा वेळ लागते. काय झालं, मी टेरेसला सहज आलते, म्हणजे आज काय मला रील बनवायचा मूड नव्हता, पण आले टेरेसवर, एक बनवला, मग दोन बनवला, मग म्हटलं चला आता फेसबुकला बनवला, मग आता इन्स्टाला बनवायचं, इन्स्टाला बनवला की लगेच यूट्यूबला बनवायचं. असं बनवतो बनवतो टाईम जातो हो. ते काय आणि त्याला बघा तुम्हाला पण माहिती आहे, गाणं शोधा बघा, मग वेळ जातोच, ते काय आपल्या हातात आहे वय. आता बघा कपडे ते तिथंच राहिले, पण मी व्हिडिओज बनवते, लोक म्हणतील. आणि त्यात दिदू अभ्यास करत बसली, दिदू काय आली ना, आणि मी माझं एकटीच हँडल केलं, मी माझंच एकटीने मोबाईल पकडला, मी माझंच काढला, कसं निघेल तसं बघा आता तुम्हाला दिसशीलच व्हिडिओ. हा व्हिडिओ कधी येतो काय माहिती आता, मी आता हा व्हिडिओ कधी अपलोड करते बघते ते, आता ते तर तुम्हाला दिसतीलच. हा व्हिडिओ कधी तुम्हाला बघितलं तर तुम्हाला समजेलच ते व्हिडिओ मी काढले म्हणून, मी माझ्या हातानेच काढले, एकाच हाताने आपलं मोबाईल पकडते, मी माझं काढते जसं पडेल तसं, आहे का नाही, आपण आपलंच आहे का नाही स्वावलंबी. मम्मा असली की मम्मा काढते, मम्मीचं काही नसतं, पण मम्मा म्हणले मला अभ्यास करायचा मम्मी, तर मी म्हटलं ठीक आहे मला काढतो मी माझा, आज माझं पण मूड नाही, जाऊ दे म्हटलं, मी कपडे काढून आणते म्हटलं. कपडे काढायला आणले तर म्हणलं एक काढावं दोन काढावं, असं काढता काढता इकडं तिकडं तिकडे तिकडं काढता काढता बघा एवढं टाईम झालं आणि व्हिडिओ काढत बसले. फार अंधारच पडलं, तुम्हाला पाहू शकता तुम्ही बघा सगळीकडे लाईटी लागल्यात, मी नाही खोटं बोलत, बघू शकता तुम्ही. बघा कपडे अजून तिथंच आहेत, लाईट लावलं म्हणून कपडे दिसत, आणि तुम्हाला ना व्हिडिओत पण कपडे दिसतील ना, कपडे 10 वेळा काढते तिथंच ठेवते, काढायचं तिथंच ठेवायचं. बघा हाय ते हाय, खरं आहे, खरी गोष्ट आहे. चला बाई, लोक म्हणतील किती वेळा लक्ष्मी कपडे काढते, आता सर्वांना माहिती आहे मी इथं व्हिडिओ काढते म्हणून नाही का, तरी पण लाज वाटते व. नाही आता फायनली कपडे घेणार आणि जाणार घरात आणि कपड्यांच्या घड्या घालणार, परत मला पण भरपूर काम आहेत. चला तर मग बाय बाय. कसं वाटलं आजचा व्हिडिओ सांगा मला, आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर कमेंटमध्ये मला सांगत जा. Okay, bye bye, good night.